नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q S O दोन हजार पंधरा. सन दोन हजार एक ते दोन हजार अकरा या दरम्यान भारतातील लोकसंख्येचा वृद्धी दर दर हजारी खालीलपैकी किती होता? एक चोवीस पॉईंट सात, दोन तेवीस पॉईंट नऊ, तीन एकवीस पॉईंट पाच, चार सतरा पॉईंट चौसष्ट. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार सतरा पॉईंट चौसष्ट. पुढील P Y Q S T I दोन हजार पंधरा. लोकसंख्या संक्रमणाच्या दुसऱ्या टप्प्यावर. एक जन्मदर उच्च परंतु मृत्यूदर वेगाने घटतो. दोन जन्मदर कमी परंतु मृत्यूदर वेगाने वाढतो. तीन मृत्यूदर अधिक राहतो परंतु जन्मदर वेगाने घटतो. चार वरील एकही नाही. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक जन्मदर उच्च परंतु मृत्यूदर वेगाने घटतो. पुढील P Y Q S T I दोन हजार पंधरा. संयुक्त संघाच्या लोकसंख्या निधीच्या जागतिक लोकसंख्या अहवाल दोन हजार अकरानुसार भारताची लोकसंख्या दोन हजार पंचवीसमध्ये रिकामी जागा इतकी होईल, जेणेकरून चीनच्या एक पॉईंट एकोणचाळीस अब्ज लोकसंख्येच्या पुढे जाऊन जगातील लोकसंख्येच्या बाबतीत तो सर्वात मोठा देश ठरेल. पर्याय आहेत एक एक पॉईंट चौवेचाळीस अब्ज, दोन एक पॉईंट शेहेचाळीस अब्ज, तीन एक पॉईंट पंचेचाळीस अब्ज, चार एक पॉईंट सत्तेचाळीस अब्ज. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन एक पॉईंट शेहेचाळीस अब्ज. पुढील P Y Q A S O दोन हजार चौदा. एका कुटुंबात दोनच मुले असावीत असे राष्ट्रीय लोकसंख्या विषयक धोरण केव्हा जाहीर झाले? एक एकोणीसशे शहात्तर, दोन एकोणीसशे एक्याण्णव, तीन दोन हजार, चार दोन हजार एक. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन दोन हजार. पुढील पी वाय क्यू राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजारचे उद्दिष्ट आहेत. ए माता मृत्यूदर प्रति लाख जन्मास शंभरपेक्षा खाली आणणे, बी सार्वत्रिक लसीकरण, सी बालमृत्यूदर प्रति हजार जन्मास वीसपेक्षा खाली आणणे. पर्यायी उत्तरे एक ए फक्त, दोन ए आणि बी फक्त, तीन ए आणि सी फक्त, चार वरील सर्व. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन ए आणि बी फक्त. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.